दिल्ली नंतर आणखी एक स्फोट. श्रीनगरच्या नौगाम पोलीस ठाण्यात ब्लास्ट, अनेक कर्मचाऱ्यांचा मृत्यू. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानकाजवळ झालेल्या बॉम्बस्फोटाची घटना ताजी असतानाच आता एक आणखी स्फोटानं देश पुन्हा हादरलाय. दिनांक 14च्या शुक्रवारी रात्री पुन्हा एकदा मोठा स्फोट झाला असून यामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला आहे, तर तब्बल 29 जण जखमी झाले आहेत. या स्फोटात नायब तहसीलदारासह श्रीनगर प्रशासनातील 2 अधिकाऱ्यांचाही मृत्यू झाला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जखमींपैकी 5 जणांची प्रकृती गंभीर असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जखमींना भारतीय लष्कराच्या 92 बेस हॉस्पिटल आणि Sher Kashmir Institute of Medical Sciences येथे तातडीनं उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी नौगाम येथे पोहोचले असून परिसर सील करण्यात आला आहे. तर प्राथमिक माहितीनुसार फरीदाबादहून जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटचे नमुने घेताना हा स्फोट झाला असल्याचं म्हटलं आहे.